हे गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या धुमाकूळ घालणाऱ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी यूट्यूब जर्नीची सुरुवात करतोय. तर आज माझा हा पहिलाच व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला पण मजा येईल. जायला तर आपण निघालोय, आपल्यासोबत आहे शिवम. शिवम ड्राईव्ह करतोय, तुम्हाला त्याची ड्रायव्हिंग दाखवतो. एक तीसच्या स्पीडने ड्राईव्ह करतोय फक्त. सेफ्टी इम्पॉर्टंट ना ब्रो?
हो, हळू चालवायची, उगाच हात मारू आहे ना.
हा, आता आपण पिंगोळीतून पुढे आलोय. इथून सरळच जायचंय, सरळच रोड आहे. रोड तुम्हाला दाखवतो. तर आपण आता पाणी बॉटल घ्यायला थांबलेलो. पाणी बॉटल तर घेतली आहे. इकडनं आता राईट साईडला जायचंय असं शिवम बोलतोय. चला तर मग जाऊया. रोड आमचा एकदम प्लेन रोड आहे. शिवमला विचारूया गाडी चालवायला कसं वाटतंय.
गाडी चालू एकदम मस्त वाटता, स्मूथ पळता गाडी.
रोड तुम्ही बघू शकता, तुम्हाला रोड दाखवतो. बाजारपेठ माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा कोणती बाजारपेठ आहे. बघूया किती जणांचे कमेंट बरोबर येतात. आता आपण लोकेशन वर तर पोहोचणार आहोत, तुम्हाला दाखवतो. एक दोन मिनिटाच्या आतच पोहोचणार आहोत. गाडी लावून आता आपण जाणार आहोत. मस्त लोकेशन आहे. आता तुम्हाला समज समजत असेल तिथे आलोय आपण ते. हे बघा, काका शेंडी मारतायत, बघूया कशी मारतात. तर काकांनी सांगितलेलं तर खरं होतं. चार पाच नाही, एक दोन तीन चार पाच सहा मच्छी आहेत, सात मच्छी आहेत टोटल. तर तुम्हाला बाहेर काढून दाखवतो साईज केवढी आहे ती. या साईजचे एक सहा मासे मिळाले एका शेंडीमध्ये काकांना. एक दादा पण इकडे आहेत, ते आता गरी टाकतायत. तर बघूया गरी पण कशी टाकतात ती. आम्हाला काही एवढं माहिती नाही, कारण आम्ही एवढं केलं नाही ते. दादाने गरी तर आता टाकली आहे, बघूया किती वेळानंतर मच्छी लागते ते. दादासोबत आम्ही पण आहोत आता इथेच. आपल्याला आता इथे एक दादा मिळाले आहेत, ते फिशिंग करतायत. तर त्यांचं नाव वगैरे विचारूया दादांना. दादा, तुमचं नाव कसं?
रेमंड फर्नांडिस.
इथेच राहता का तुम्ही? रोज येतात का फिशिंगला?
रोज सकाळ संध्याकाळ दुपार
हां, होते फिशिंग.
फिशिंग होते.
तरी केवढ्या ह्याचे ला उंचीचे मासे मिळतात?
दोन तीन किलो.
हां,
हे बघ,
आपण आता ब्रिज वरती जाणार आहोत. इथे फिशिंग बघितली, जाळे टाकतात ते बघितलं, मच्छी कशी पकडतात सगळं बघितलं. आता आपण जाऊया ब्रिज वरती. आपण आता ब्रिज वरती तर येऊन पोचलोय.
आपण आता जाऊया त्यांचा ढुकलूचा वरनं.
शिवम इकडनं पडलंच तर खालती,
काय नाही, तेराव्या दिवशी
आणि मी तुका ढकललंय तर.
आई येतील घराकडे तुझ्या.
<laughs> व्ह्यू बघू शकतात तुम्ही, खूप मस्त व्ह्यू हा. आपण आता तिकडे होतो आणि डायरेक्ट इकडे येलो. तर कायाकिंगची एक बोट जात आहे. तर आता आम्ही ब्रिज वरून खाली उतरतोय, कारण इकडे आम्हाला एक सुंदर स्पॉट दिसतोय, तिकडे आम्हाला जायचंय. बघूया, जरा कठीण रस्ता आहे पण जाणार आहोत आम्ही. मगाशी जिथं तुम्हाला सांगितलं आम्ही तिकडे आता आम्ही जातोय. रस्ता तुम्ही बघू शकता. शिवम चालतोय पुढे. शिवम, रस्ता कसा आहे?
एकदम भारी प्लेन रस्ता एकदम.
एकदम हायवे टाईपच आहे. तुम्हाला एक फोटोशूट वगैरे करायचं असेल तर बेस्ट लोकेशन आहे, मस्त येतील फोटो.
हा,
लोकेशन बघा, लोकेशन. तर आम्हाला परफेक्ट तिकडे जायचंय, एकदम लास्ट जिथे दिसतोय तुम्हाला तिकडे जायचंय. इकडे कसं दोन्ही साईडला पाणी आहे, पाठच्या साईडला ब्रिज आहे, तिकडे तुम्हाला तिन्ही साईडला पाणी बघायला मिळेल. फक्त एक हाच एक रस्ता असेल जो पाठी जाणार. फायनली आपण आता फिरून वगैरे तर आलोय, ब्रिजवरती आलोय. ब्रिज दाखवतो तुम्हाला.
पाय दुखले ना.
हम्म पाय भरपूर दुखले रे. इकडे कायाकिंग वगैरे करतात, तुम्हाला करायचं वगैरे असेल तर येऊ शकता. आताच्या दिवसात पण चालू आहे. ब्रिज तर एकदम सुंदरच आहे. चला तर फायनली सकाळी अकरा वाजता जायचा प्लॅन ठरलेला काल, आणि सगळ्यांनी काल बोललेलं की अकरा वाजता जाऊया वगैरे, पण आता वाजलेत, एक टायमिंग दाखवतो तुम्हाला, एक चार वाजलेत. तरी पण बाकीच्यांनी येतो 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 केलं, आणि आता त्यांनी फोन केला की आम्ही वेंगुर्ल्यात आलोय. तर बघूया, त्यांची अजून पण आम्ही वाट बघतोय. दोन स्पॉट तर आमचे फिरून झाले, आता एकच स्पॉट राहिलाय लाईट हाऊसचा. शिवम, आता कुठे जायचं आपण?
लाईट हाऊस
लाईट हाऊसला. ओके, त्यांनी आम्हाला इथे येतोय म्हणून सांगितलं. आता वाट बघूया आपण त्यांची इथे.
फायनली आता एक गाडी दिसायला सुरुवात होते, दोन्ही पण गाड्या येत आहेत. तर असं झालं की ते कामावर होते सगळे, त्याच्यामुळे त्यांना यायला लेट झालं. तर फायनली आता आपण पूर्ण टीम सोबत चाललोय लाईट हाऊसला. दोन स्पॉट होते ते आम्ही फिरून काढले, शिवमने आणि मी. तर डायरेक्ट आपण तिकडे जाऊन भेटूया. तिकडे स्पॉट कसा आहे, काय कसं आहे ते तुम्हाला दाखवतो. एक हिडन स्पॉट म्हटला तरी चालेल असा स्पॉट आहे. लाईट हाऊस आहे तिकडे बाजूला आणि पूर्ण असं तुम्हाला दाखवतो त्याला. तर फायनली आपल्याला इथून ह्या टर्न वरून आपल्याला आतमध्ये यायचंय लेफ्टला. परत एक लेफ्ट आहे दुसरा टर्न, तो लेफ्ट मारल्यानंतर आपण एक सरळ काहीतरी पाच किलोमीटरचा रस्ता आहे, तिकडून आपल्याला जायचंय. रोड तुम्ही बघू शकता, जरासा खराब रोड आहे, पुढे चांगला भेटेल वाटतं, बघू. इकडे आम्हाला लेट व्हायचं कारण म्हणजे इकडे व्ह्यू संध्याकाळचाच व्ह्यू चांगला येतो. एक पाच साडेपाच नंतरच व्ह्यू चांगला येतो, कारण लवकर आला तर तुम्हाला ऊन भरपूर असतं, वारा तर असतं. आणि आता संध्याकाळी पण तुम्हाला व्ह्यू दाखवतो, व्ह्यू तुम्ही एकदा बघा, तुम्हाला कसं वाटतं ते सांगा. आपण स्पॉट वरती तर येऊन पोचलोय. लाईट हाऊस तुम्ही बघू शकता, या साईडला लाईट हाऊस आहे, पण आपण शॉर्टकट आल्यामुळे ना ह्या रस्त्याने आपण आलो, त्यामुळे एंट्री इथे बंद आहे. एंट्री तर आता आपल्याला इथे एंटर करायला मिळणार नाही. तर तुम्हाला एक स्पॉट दाखवतो, लाईट हाऊसच्या बाजूला बाजूलाच एक स्पॉट आहे, तो स्पॉट एकदा चेक करा. तुम्ही एकदा स्पॉट चेक करा. शिवम पण आहे. शिवम, कसं वाटतं इकडे?
भारी वाटतं एकदम, व्ह्यू मस्त दिसत आहे ना, जबरदस्त, एकदम भारीच वाटतं एकदम.
लाईट हाऊस वरती आपण मग कधीतरी येऊ त्या रस्त्याने.
हा नंतर येऊया आता, थंय ना वर चढ देवा थंय ना.
हम्म भरपूर वेळ लागणार तिकडून पण.
अरे गाडी जाता म्हणा इकडनं इल्लेलो.
हम्म आता माझे मित्र आणि पण आलेत स्पॉट वरती. आता झाले चार वाजलेत. आता सकाळी अकराचा टायमिंग होता, आता चार वाजून एक पाच दहा मिनिटं झाली असतील आणि आता सगळे आलेत. चला त्यांना पण तुम्हाला भेटवतो, त्यांना पण आपण विचारूया कशामुळे त्यांना लेट झाला, हा स्पॉट कसा वाटला त्यांना. बाकीचे दोन स्पॉट जे आम्ही फिरलो शिवम आणि मी, ते त्यांनी मिस केलेत. आता ह्या स्पॉटचं त्यांना विचारूया आपण. चला मग डायरेक्ट त्यांच्याकडेच भेटू. फायनली आता त्यांच्याकडे येऊन तर आपण पोचलो. त्यांना विचारूया, बघा इथे बसले सगळे, त्यांना विचारूया. विशाल, कशामुळे लेट झाला?
मी इथं तुमच्यासोबत इलेलो आहे अकरा वाजता.
हां,
यांच्यानी लेट केला नाही कारण यांची मीटिंग होती त्यामुळे.
त्याच्यामुळे यांच्या यांच्यामुळे लेट झाला. तर
ऑफिसमध्ये थोडं काम असल्यामुळे लेट झालेलं आहे, पण आम्ही जसा प्लॅन ठरलेला आमचा, थोडं लेट का होईना पण आम्ही आलो.
थोडं म्हणजे अकरा आणि चार.
थोडं काम आल्यामुळे लेट झालं, पण आम्ही आलो.
कसं वाटतंय तुम्हाला आता या स्पॉटवर?
एकदम छान. मस्त, एकदम छान, एकदम शांत वाटतंय.
आणि दोन लोकेशन तुम्हाला चुकली आहेत, हां, ती तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळतीलच.
मिस झाले हो. हो, आम्ही ते ब्लॉकमध्ये बघू, पण हा हा पण स्पॉट आम्हाला आवडलेला आहे, छान वाटतं.
चला तर तुम्हाला लोकेशन दाखवतो, लोकेशन एकदा बघून घ्या. चला तर आजचा पूर्ण दिवस आपला फिरून तर झालंय, आता व्हिडिओ आपण इथे थांबवतोय.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
शेअर करा.
चला bye bye guys.
Bye bye. Bye.